यादनवाडीत 4 पासून महालक्ष्मी यात्रा, धार्मिक कार्यक्रम व स्पर्धांची रेलचेल. यादनवाडी, तालुका चिकोडी येथे ग्रामदैवत व जागरूक दैवत असलेल्या श्री महालक्ष्मी देवीची वार्षिक यात्रा मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. बुधवारी 4 जूनपासून शुक्रवार दिनांक 6 जूनपर्यंत हा धार्मिक व सांस्कृतिक सोहळा रंगणार आहे. यात्रेनिमित्त अनेक धार्मिक कार्यक्रम आणि मनोरंजनात्मक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. बुधवार दिनांक 4 जून स्पर्धांचा उत्साह. सकाळी श्वानांची शर्यत होणार असून विजेत्यांसाठी अनुक्रमे 3001, 2001, 1001 अशी बक्षीस आहेत. दुपारी स्लो मोटरसायकल स्पर्धा, त्यासाठी रुपये 1501, 1001 व 501ची बक्षीस आहेत. दुपारी 4 वाजता बैलाची दोरी हातात धरून पळण्याच्या स्पर्धा, विजेत्यांना अनुक्रमे 1501, 1001 व 501ची बक्षिसं दिली जाणार आहेत. गुरुवार दिनांक 5 जून रोजी धार्मिक विधी व जलाभिषेक. सकाळी 10 वाजता भाविकांकडून ओटी भरणी आणि नैवेद्य अर्पण करण्यात येईल. ढोलवादन स्पर्धा होणार असून विजेत्यांना अनुक्रमे 11,000, 7,000, 5,000 आणि 3,000ची बक्षिसं. दुपारी 4 वाजता कृष्णा नदीहून पाणी आणून देवीला जलाभिषेक केला जाईल. रात्री मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. शुक्रवार दिनांक 6 जून रोजी यात्रेचा शाही समारोप. पहाटे महालक्ष्मी देवीला दंडवत. सकाळी एकसंबा, नंदी, वडगुल येथून आलेल्या वालुगाचं स्वागत. पुन्हा एकदा ओटी भरणे व नैवेद्य अर्पण. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप. सायंकाळी महालक्ष्मी देवीची सवाद्य पालखी मिरवणूक काढण्यात येईल. रात्री मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.